हॅलो, साक्षी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी चालले आहे फिरायला. तर तुम्ही गेस करा मी कुठे चालले आहे फिरायला. चला तर मी तुम्हाला तिकडे गेल्या दाखवते.
आता वाजलेले आहेत दीड आणि आम्ही कोरेगावमध्ये पोहोचलेलो आहे. मी फिरायला एकटीच चालली नाही आहे, तर माझ्यासोबत दादा, वहिनी, मामाचा मुलगा आणि त्याचा मित्र. जाताना वहिनीला ड्रेस घ्यायचा होता, तर आम्ही दुकानात आलेलो आहे. तर आता वहिनींसाठी ड्रेस बघत आहे. खूप छान छान ड्रेस आहेत. तर वहिनीला खूप छान असा ड्रेस आवडला, तर तिने घेतला आहे. तर नंतर तुम्हाला बघायला भेटेल चेंज केल्यावरती तिने. आता आम्ही निघालेलो आहे फिरायला जाण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आम्ही कुठे चाललो आहे, तर ते कळेल तुम्हाला. दादा गाडी चालवते. माझे पप्पा सातारला असतात, तर आम्ही जाता जाता पप्पांना मी घेऊन जाणार आहे फिरायला. तर मी पप्पांना अजून सांगितलं नाही आहे मी फिरायला जाणार आहे आणि मी सातारमध्ये आलेले आहे हे पण सांगितलं नाही आहे. तर जेव्हा मी सातारला पोहोचले तेव्हा पप्पांना फोन केला होता. पप्पांना मी डायरेक्ट बोलले मी सातारला आले आहे आणि आम्ही चाललो आहे सगळेजण फिरायला, तर तुम्ही येता का? तर पप्पा कामात होते, तरी पण पप्पांना म्हटलं चला, तर पप्पा लगेच तयार पण झाले. आम्ही पप्पांसाठी थांबलो होतो, मग पप्पा आले आणि जाता जाता खूप मज्जा आली आम्हाला, खूप एन्जॉय केला आम्ही. आणि जसं जसं आम्ही पुढे पुढे जात होतो तर खूप असे धुके वगैरे होते. आता आम्ही सातारच्या पण खूप म्हणजे खूप पुढे आलेलो आहे आणि आता वाजले आहेत तीन. आजूबाजूचा परिसर बघून तुम्ही ओळखला असेल आम्ही कुठे आलो आहे आणि किती धुके आहेत बघा. समोर खूप धुके आहेत आणि खूप थंड वातावरण झालं होतं, खूप छान असं वातावरण झालं होतं. आणि असं वाटते की चार पाच वाजलेले आहेत, तर चार पाच वाजले नाही आहेत, आता फक्त तीन वाजलेले आहेत. किती सुंदर वातावरण झालं आहे, खूप छान वाटतंय अशा वातावरणामध्ये. बाहेर खूप धुके धुके झाले होते आणि बाहेरचे एवढे धुके बघून मी आणि वहिनी विचार करत होतो फोटो आमचे चांगले येतील की नाही. आजूबाजूचा परिसर पाहून तुम्हाला समजला असेल की आम्ही कोणत्या लोकेशनवरती आलेलो आहे. तर आम्ही आलो आहे कास पठारला. आलो आहे खरं, पण आज रविवार असल्यामुळे खूप म्हणजे खूप गर्दी आणि खूप ट्रॅफिक आहे.
आम्ही ट्रॅफिक खूप आहे इकडे, त्यामुळे आम्ही चालत चालत चाललोय बघा. चालत चालत चाललोय.
खूप ट्रॅफिक असल्यामुळे गाडी पार्किंगला लावली आणि आम्ही चालत चाललो आहे.
मी व्हिडिओ करत आहे तर पप्पा पण माझ्याकडे बघतात ते, तर पप्पांना पण व्हिडिओमध्ये घेतलं मी.
हा, हे नको येऊन देऊ. हा, साक्षी अंधार अंधार.
हे छोटंसं लोकेशन आहे, ज्या पॉईंटवर आपल्याला जायचं आहे तर ते बघून जावा, म्हणजे लवकर समजेल तुम्हाला आणि सहज पोचू शकता.
अटाळी अटाळी
तर एक कोणता तर छान लोकेशन घेऊन आम्ही फोटो वगैरे काढले. तर दादा वहिनींचे खूप सारे फोटो व्हिडिओज काढलेले आहेत. तर तुम्हाला पाहायचे असेल तर कमेंट करून सांगा मला. तर इथे खूप सारे फोटो काढलेले आहेत आम्ही या पॉईंटवर. नंतर ना आम्ही एका हॉटेलवरती आलो आणि तिथं खूप छान असं फोटोशूटसाठी होता. आम्ही सगळ्यांनी खूप मजा केली आणि खूप छान आहे कास पठार. तर ही आहे माझी वहिनी, कशी वाटली कमेंट करून सांगा.
तर व्हिडिओ मी मी आता इथे स्टॉप करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, बाय बाय.